भांडुप येथील शाळकरी मुलीनं स्वतःच्या लैंगिक अत्याचाराचा केला बनाव, पोलिसांच्या चौकशीमध्ये झालं उघड. बीएमसी कडून निलंबित 96 अधिकाऱ्यांची पुन्हा नियुक्ती, निलंबन पुनरावलोकन समितीच्या निर्णयानुसार निर्णय. सांगली येथील कवठे महांकाळ तालुक्यात बैलगाडी शर्यत, बुलेट बैलजोडी ठरली विजयी. अंबाबाई देवीच्या सोन्याच्या दागिन्यांची स्वच्छता झाली पूर्ण, नवरात्रोत्सव जोरात. जळगाव येथील केशव स्मृती प्रतिष्ठानच्या वतीनं भुलाबाई महोत्सव, महिलांचा मोठा सहभाग. चांदवड येथील रेणुका मातेच्या मंदिरात नवरात्रोत्सवाची तयारी पूर्ण, परिसर सजवण्यात आला. सप्तशृंगी देवीचं दर्शन घेण्यासाठी नागरिकांची होणार गर्दी, काही दिवसच नवरात्रोत्सवाला शिल्लक. धारावीतील अनधिकृत बांधकामावर कारवाई, मेहबूब सुभानी या बांधकाम काढण्यास सुरुवात, विरोधाची नोंद. त्र्यंबकेश्वर येथे शेततळा धबधब्याजवळ मधमाशांचा गिर्यारोहकांवर हल्ला, 4 ते 5 जण गंभीर जखमी. दसरा दिवाळी निमित्त रेल्वेची विशेष तिकीट तपासणी, विना तिकीट किंवा अनियमित तिकीट प्रवाशांच्या वाढत्या संख्येमुळे रेल्वेचा निर्णय. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com, या वेबसाईटला अवश्य भेट द्या.